मनोरंजन क्षेत्रातील कास्टिंग काऊचसारख्या प्रकारांबद्दल आजवर अनेक कलाकार मंडळींनी त्यांचे अनुभव शेअर केले आहेत. आज इंडस्ट्रीत काम करणाऱ्या अनेक अभिनेत्रींना कास्टिंग काऊचसारख्या वाईट अनुभवातून जावं लागलंय. याआधी अभिनेत्री इंडस्ट्रीतल्या या वाईट अनुभवांबद्दल व्यक्त होत नव्हत्या, मात्र आता अनेक जणी या कास्टिंग काऊचबद्दल उघडपणे आपलं मत व्यक्त करताना दिसतात. अशातच ज्येष्ठ बॉलिवूड अभिनेते मिथुन चक्रवर्ती यांची सून आणि अभिनेत्री मदलसा शर्मानंही तिच्या इंडस्ट्रीतल्या वाईट अनुभवांबद्दल सांगितलंय. नुकत्याच एका मुलाखतीत तिनं वाईट अनुभव शेअर केला. तसंच साऊथ इंडस्ट्री सोडून बॉलिवूडमध्ये येण्याचा निर्णय का घेतला याबद्दलही सांगितलं. एका मुलाखतीत तिनं साऊथ इंडस्ट्रीत मला काही वाईट अनुभव आले, ज्यामुळे त्या इंडस्ट्रीपासून दूर राहण्याचा आणि बॉलिवूडमध्ये येऊन काम करण्याचा निर्णय घेतल्याचं तिनं म्हटलंय. याबद्दल मदलसा म्हणाली, साऊथमध्ये मला काही वाईट अनुभव आले होते जे मी सहन करू शकले नाही. मला असं वाटलं की हा मार्ग माझ्यासाठी योग्य नाहीये, त्यामुळे साऊथ इंडस्ट्री सोडली. यानंतर मदलसाला तिच्यासोबत कास्टिंग काऊचसारखा काही प्रकार घडला होता का असं विचारण्यात आलं. तेव्हा ती म्हणाली, कास्टिंग काऊच आणि अशा काही गोष्टी मला वाटतं सर्वत्र आहेत, पण साऊथमध्ये मला थोडं जास्त निराशाजनक वाटलं. प्रत्यक्ष वाईट अनुभव आला नाही, पण एक संवाद असा झाला ज्यामुळे मी अस्वस्थ झाले. तेव्हा मी सतरा वर्षांची होते. त्या भेटीत मला असं वाटलं की इथून निघून जाण्याच योग्य असेल आणि मी थेट मुंबईला परत आले. दरम्यान मदलसा शर्माने हिंदी चित्रपट आणि टेलिव्हिजनमध्ये काम करण्यापूर्वी अनेक दाक्षिणात्य चित्रपटांमध्ये भूमिका साकारल्या आहेत. मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेट्ससाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.